नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलेली एक खूप मोठी घोषणा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर ही ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांनाही पेन्शनधारकासाठी एक योजना काढली आहे. तर अर्थसंकल्पातून त्यांना फा पाच मोठ्या भेटवस्तू मिळणार आहेत. तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
साठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी भारत सरकारने खूप मोठा अर्थसंकल्प सादर करताना त्यांच्यासाठी एक खूप मोठी घोषणा केली करणार आहे. तर तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते की केंद्र सरकार या महिन्यात तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना अर्थसं अर्थसंकल्पातून मोठ्या अपेक्षा आहेत आणि सरकारलाही या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत जाण्यापूर्वी भाजपने आपल्या जाहीरनाम्यात आयुष्यमान भारत आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता ज्येष्ठ नागरिक आणि सत्तर वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. तर अशा प्रकारेच एकूण पेन्शनधारकांनाही त्यांचा फायदा भेटणार आहे. तर त्यांना पाच लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाणार आहे, जे भविष्यात दहा लाखा दहा लाख रुपयापर्यंत वाढणार आहे. तर सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांना यामध्ये सहभागी होण्याची कोणतीही सक्ती असणार नाही. त्यांचे उत्पन्न देखील तपासले जाणार नाही. तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होऊन त्यात त्याची घोषणा होणार आहे. तर एकूणच तुम्ही इथं पाहू शकताय की वयाची म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार त्यांनी याच्यात सहभागी व्हायचं आहे. तर दहा लाख रुपये उत्पन्न होईपर्यंत कर भरावा लागणार नाही. या अर्थसंकल्पात निवृत्तीवेतनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणलं की टॅक्सबाबत दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते की सध्या जुन्या आणि नवीन प्राप्तिकरात ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी सूट मर्यादा तीन लाख रुपये आहे. तर सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी सूट सूट मर्यादा पाच लाख रुपयापर्यंत आहे. तर जर तुमचे वार्षिक उत्पन्न जर तुमचे वार्षिक उत्पन्न सांगितल्याप्रमाणे असेल तर तुमच्या पेन्शनमधून कर वसूल केला जातो आणि I T R file देखील तयार करणे आवश्यक आहे. परंतु आता सरकारने ही मर्यादा दहा लाख रुपये करणार आहे. सरकारने ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकासाठी मर्यादा दहा लाख रुपयापर्यंत वाढवल्यास त्यांना मोठा दिलासा मिळेल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यांना दहा लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. म्हणजे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की सरकार जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. तर आरोग्य व धोरणावर एक लाख रुपयांचा फायदा आहे. तर तिसरी चांगली बातमी आहे ती म्हणजे हेल्थ पॉलिसी प्रीमियर.
म्हणजेच हेल्थ पॉलिसी प्रीमियमवरील कपात वाढवली जाईल. तुमच्या माहितीसाठी कोविड महामारीनंतर आरोग्य पॉलिसीची मागणी लक्षणीय वाढलीच आहे. अशा परिस्थितीत विमा कंपन्यांनी आपली प्रीमियम प्रीमियमही वाढवला आहे. याचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिक व पेन्शनधारकांना बसला आहे. अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिला दिलासा देत या अर्थसंकल्पात आरोग्य धोरणावरील कपात वाढवू शकते. आरोग्य धोरणावरील आयकर सवलत सर्वसामान्यांसाठी पंचवीस हजार रुपयापर्यंत आहे, परंतु ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त वेतनधारकासाठी ही सवलत पन्नास हजार रुपयापर्यंत आहे, जी आता एक लाख रुपयापर्यंत वाढवणार आहे. रेल्वे भाड्यातही त्यांना सवलत भेटणार आहे. तर ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात सवलतीबाबत चौथा मोठा दिलासा मिळणार आहे, तो म्हणजे की कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भा रेल्वे भाड्यात पन्नास टक्के सवलत दिली जात होती. म्हणजे त्यांना अगोदर पन्नास टक्के सवलत होती, ती आता बंद करण्यात आली होती. परंतु आता सरकारने पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते आणि ते अर्थसंकल्पात जाहीर केले जाऊ शकते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आकर्षक करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकांना पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. तुम तर इथं तुम्ही पाहू शकताय की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के करण्यात आला आहे. जर तुम्ही यामध्ये तुमचे खाते उघडले असेल तर तुम्हाला आठ पॉईंट दोन टक्के दराने व्याज मिळते, परंतु सरकार ते अधिक आकर्षक बनवणार आहे, जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करू शकतील. त्यामुळे आता या योजनेत व्याज आहे, त्यामुळे आता जास्त पैसे मिळतील. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.